अलिबाग समुद्र किनाऱ्यावर बेदरकार एटीव्हीचा अपघात व्हायरल, बेकायदेशीर एटीव्हीचा प्रश्न चव्हाट्यावर. समुद्र किनाऱ्यावर एटीव्हीच्या अपघाताची एक मोबाईल व्हिडिओ सोमवारी सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात प्रसारित झाली. या अपघातात उंटासह तीन ते चार पर्यटकही जखमी झाले आहेत. या व्हिडिओमुळे समुद्र किनाऱ्यावर बेकायदेशीरपणे चालवण्यात येणाऱ्या एटीव्हीचा प्रश्न पुन्हा एकदा चर्चेत आलेला दिसून येत आहे. रविवारी संध्याकाळच्या सुमारास ही घटना घडल्याचे समजते. यात एका एटीव्हीचा चालकाचा ताबा सुटतो, त्यामुळे एटीव्ही बाईक एका बाईच्या हाताला धडक देऊन समोर उभ्या असलेल्या उंटावर मागून दोन्ही दोन्ही पायाला जोरात धडक देते. या अपघातात एटीव्हीवर बसलेली महिला खाली पडते आणि जखमी उंट उभा राहून घाबरून सैरावैरा धावू लागतो. उंटावर बसण्याच्या प्रयत्नात असलेली एक महिला जोरात खाली पडते. एटीव्हीवर बसलेले एक चालक आणि त्याच्यासोबत बसलेला लहान मुलगाही या अपघातात किरकोळ जखमी झालेले आहेत. एटीव्हीचा अपघातात होण्याची ही पहिली वेळ नाही. यापूर्वी चालकाचे नियंत्रण सुटल्याने एटीव्ही अपघाताच्या घटना अलिबाग येथे वारंवार घडलेल्या आहेत.
हे हे प्रभु, हे हरिराम कृष्ण जगन्नाथ प्रेमानंद, ये क्या हुआ?
त्यामुळे समुद्र किनाऱ्यांवर बेकायदेशीरपणे चालवण्यात येणाऱ्या एटीव्हीचा वाहनांचा प्रश्न चर्चेत आलेला आहे. प्रतिनिधी राजेश बाष्टे, Rashtraprathamnews, अलिबाग.
गलाव में पानी आ गया।